वाघाच्या तावडीतून मुलाने केली वडिलाची सुटका. काठीचा हिसका दाखविताच वाघाने ठोकली धूम. चंद्रपूर जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल. चंद्रपूर ताडोबा अभयारण्याबाहेर असलेल्या पट्टेदार वाघांच्या मुक्त संचाराने मानव व वन्यप्राण्यांमध्ये प्रचंड संघर्ष वाढला आहे. या संघर्षातून कधी जंगलात तर कधी जंगलाबाहेर शेतकरी, शेतमजुरांचे बळी घेत आहे. अशीच एक घटना आज मंगळवारी सप्टेंबर 13 ला दुपारच्या सुमारास चिमूर तालुक्यातील सातारा शेतशिवारात घडली. स्वतःच्या घरचे जनावरे चारण्याकरिता घेऊन गेलेल्या एका 65 वर्षीय शेतकऱ्यावर पट्टेदार वाघाने हल्ला केला. परंतु बापाला वाचण्यासाठी धावून येत पोटच्या पोराने पट्टेदार वाघावर काठी हाणल्याने वाघाने धूम ठोकल्याने वडिलाचे जीव वाचले. लेकाने स्वतःच्या जीवाची पर्वा न करता वडिलाचा जीव वाचविल्याने त्यांच्या धाडसाचे कौतुक होत आहे. गोविंदा वारलू चौखे असे वडिलाचे तर श्रीकृष्ण गोविंदा चौखे असे कर्तृत्वान मुलाचे नाव आहे. घटनेची हकीकत अशी की चिमूर तालुक्याच्या ठिकाणापासून 10 किलोमीटर अंतरावर ताडोबा अभयारण्याच्या बफरझोनलगत छोटेसे सातारा गाव वसले आहे. गोविंदा वारलू चौखे हे सातारा येथील रहिवासी आहेत. सातारा गावापासून अर्धा किमी अंतरावर बफरझोनलगत त्यांचे शेत आहे. त्यांना जनावरे असल्याने ते स्वतःच्या शेतशिवाराकडे नेहमीच चारायला घेऊन जातात. आज मंगळवारी सकाळी 10च्या सुमारास त्यांनी मुलगा श्रीकृष्ण सोबत जनावरे चारायला घेऊन गेले होते. त्याच्या शेताला लागूनच ताडोबा बफरझोन आहे. शिवाय कोल्हारा गेटही जवळच आहे. नेहमीच बफरझोन बाहेर पट्टेदार वाघांचे वास्तव्य असते. शेतकऱ्यांना त्यांचे दर्शनही नित्याची बाब झाली आहे. बळी घेतल्याच्या घटनाही घडत आहेत. परंतु शेती व शेतीची संलग्नित कामे शेतकऱ्यांना जीव संकटात टाकून करावीच लागत आहेत. आज मंगळवारी सकाळी 10च्या सुमारास वडील गोविंदा व मुलगा श्रीकृष्ण दोघेही जनावरे चारायला घेऊन गेले होते. दुपारपर्यंत जनावरे चारली. शेत जंगलाला लागून आहे. याच जंगलालगत पट्टेदार वाघ दडून बसला होता. दिवसभर पाऊस सुरू असल्याने जंगलालगत जनावरे चरत असताना दुपारी 2च्या सुमारास पट्टेदार वाघाने थेट वडिलावर हल्ला चढविला. हल्ला होताच वडिलाने प्रचंड आरडाओरड सुरू केली. वडिलांपासून काही अंतरावर मुलगा विकास हातात काठी घेऊन जनावरांची राखण करीत होता. वडिलांच्या ओरडण्याचा आवाज ऐकताच तो हातात काठी घेऊन धावून आला. मान व पाठीवर पट्टेदार वाघाने हल्ला केल्याचे त्याचे निदर्शनास येताच मुलाने थेट काठी पट्टेदार वाघावर हाणली. वाघ, वडील व मुलाची प्रचंड आरडाओरड झाली. काठीच्या वार आणि आरडाओरड झाल्याने वाघही घाबरला आणि वडिलांना सोडून जंगलाच्या दिशेने पट्टेदार वाघाने धूम ठोकली.
प्रचंड ओरडण्याचा आवाज आल्याने लगतचे शेतकरी धावून आलेत. मान व पाठीवर वाघाने हल्ला केल्याने वडील जखमी झालेत. लगेच वनविभागाला माहिती देण्यात आली. वनविभागाची चमू घटनास्थळी काही वेळातच दाखल झाली. वनविभागाच्या वाहनाने जखमी वडिलाला लगेच चिमूर येथील उपजिल्हा रुग्णालयात आणण्यात आले. प्राथमिक उपचार करून वडिलाला चंद्रपूर येथील जिल्हा सामान्य रुग्णालयात हलविण्यात आले आहे. स्वतःच्या जीवाची पर्वा न मुलांचा जीव की प्राण वाचविण्याकरिता वडील नेहमीच पुढे असतो. मात्र आज मंगळवारी म्हाताऱ्या वडिलाला पट्टेदार वाघाच्या तावडीतून वाचविण्याकरिता मुलगा श्रीकृष्णस्पे केलेले धाडस सर्वत्र व्याख्यानाजोगा आहे. मुलगा ऐनवेळेवर धावून आला नसता तर पुन्हा एका वडिलाचा वाघाच्या हल्ल्यात बळी गेला असता. सुदैवाने श्रीकृष्णाच्या धाडसाने वडील गोविंदाचे प्राण वाचले. सध्या वडिलाची प्रकृती स्थिर आहे, तर मुलगाही सुरक्षित आहे. मात्र गाव व परिसरात मुलगा श्रीकृष्णच्या धाडसाची चर्चा सर्वत्र ऐकायला मिळत आहे.